नमस्कार, मी चैताली, Aadhar News मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, मात्र स्पर्धेत टिकायचं असेल तर बाजार समित्यांनी पारदर्शक कारभार करावा लागेल, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. औरंगाबाद येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतो, मात्र स्पर्धेच्या जमान्यात बाजार समित्यांना टिकायचं असेल तर पारदर्शक कारभार करावा लागेल, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाधववाडी येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी दिलाय. सध्याचे सरकार बाजार समिती नष्ट करायला निघाले असा आरोप आमच्यावर आहे, मात्र आमचे म्हणणे असे आहे की बाजार समिती टिकल्या तर शेतकरी जिवंत राहील. तसेच बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, यामुळे स्पर्धेच्या जमान्यात बाजार समित्यांना टिकायचं असेल तर पारदर्शक कारभार करावा लागेल, असे ते यावेळी म्हणाले. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, आमदार अतुल सावे, इम्तियाज जलील, डॉक्टर भागवत कराड आदींची उपस्थिती होती.
की त्यांनी आज या बाजार समितीमध्ये अनेक महत्वाची विकास कामं ही स्वनिधीतनं या ठिकाणी पूर्ण केली. खरं तर आपल्या ज्या बाजार समित्या आहेत यांनी जर नीट काम केलं तर आमच्या शेतकऱ्यांना आज जो त्यांच्या शेतमालाला उचित भाव मिळत नाही तो मिळण्याकरता मोठी मदत होऊ शकते. पण अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं की बाजार समित्यांमध्ये गैरव्यवहार होतात, बाजार समित्यांमध्ये स्वतःचं हित पाहिलं जातं. पण मला असं वाटतं की या ठिकाणी ही जी औरंगाबाद उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती ही अपवाद आहे आणि अतिशय चांगलं काम, शेतकऱ्याच्या हिताचं काम हे या बाजार समितीने केलं आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे आमदार व शहराध्यक्षांनी स्थानिक नेत्यांची कानउघडणी केली. दरवर्षीप्रमाणे पवनाथडी जत्रेचे आयोजन करण्यात येते, मात्र यंदाही या जत्रेत महापालिकेचे नियोजन शून्य असल्याचे दिसून आले. पवनाथडी जत्रा दरवर्षी पिंपरी चिंचवड शहरात भरवली जाते. यापूर्वी कोट्यवधी रुपये या यात्रेच्या नियोजनावर खर्च केले गेले. यावर्षी देखील कोट्यवधी रुपये या पवनाथडी यात्रेच्या नियोजनात महापालिकेने खर्च केले आहेत. मात्र आज उद्घाटनाचे समारंभी पालिकेचा ढिसाळ कारभार बघायला मिळाला. उद्घाटनावेळी नेते मंडळी तर पोहोचली, मात्र नेते मंडळीचे मायबाप म्हणजे नागरिक कुणीच नसल्या कारणाने नेते पाठ फिरवून निघून गेले. दहा वाजता होणारे उद्घाटन तब्बल तीन ते चार तास उशिरा करण्यात आले. आमदार लक्ष्मण जगतापांनी महापालिकेच्या या ढिसाळ नियोजनाचा चांगलाच समाचार घेतला व स्थानिक नेत्यांसह महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे देखील कान टोचले. याचबरोबर जर नियोजन जमत नसेल तर थेट पवनाथडी यात्रा बंद करा असा टोला देखील त्यांनी लगावला.
सातत्यानं पवनाथडी आणि महिला सबलीकरणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करतं. खरं तर मला खंत वाटते की गेले दहा बारा वर्ष झालं आम्ही पवनाथडीचं आयोजन करतोय, पण दहा बारा वर्षात दहा बारा बचत गटांनाही रोजगार, कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देऊ शकलो नाही किंवा त्यांना तेवढ्या चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग देऊ शकलो नाही. खरं तर सातत्यानं खंत टोचत राहते की मागचा कारभार कसा होता त्याबद्दल चर्चा करायची नाही. गेल्या दोन वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या हातात कारभार आहे. भारतीय जनता पक्षाच्या हातात कारभार येऊनही ज्या प्रमाणात सुधारणा व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणात सुधारणा होताना दिसत नाही, याची खंत वाटते. आपण एकंदर पाहिलं तर महिला सबलीकरणावर महापालिका वर्षभरात जवळजवळ पस्तीस ते चाळीस कोटी रुपये खर्च करते. मला वाटतं अशा पस्तीस ते चाळीस कोटी रुपयात दरवर्षी दोन तीनशे महिलांचं सबलीकरण झालं, दरवर्षी दोन तीनशे महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या तर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षावर जो जनतेनं विश्वास ठेवला आहे तो सार्थ झाल्यासारखा होईल. नाहीतर जे मागचे करत होते तेच आपण करतोय का काय अशी कधी कधी शंका वाटते.
ठाणे शहरातील मानपाडा परिसरात कोणतीही पूर्वसूचना न देता महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. यामुळे परिसरातील नागरिक संतप्त झाले. ठाणे शहरातील मानपाडा परिसरात कोणतीही पूर्वसूचना न देता महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या प्रकारामुळे स्थानिक नागरिक चांगले संतप्त झाले. दरम्यान येथील व्यावसायिक फेरीवाले यांच्याकडून नऊशे रुपये लायसन्स देऊनही कारवाई करण्यात आली. तसेच येथील व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न समोर आला. दरम्यान झोपडी फेरीवाले व्यावसायिकांना दुसऱ्या ठिकाणी जागा देऊन ही कारवाई केली जाईल असे आश्वासन महापालिकेकडून देण्यात आले होते. मात्र कोणतीही पूर्वसूचना न देता ही कारवाई करण्यात आली.
इकडे वाघबीळ, आम्ही वाघबीळ गावातले इकडचे. आम्हाला स्थानिक म्हणजे नगरसेवकांनी पण आश्वासन दिलं होतं, कर्मचारी म्हणजे सरकारी आपले टी एम सीवाल्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं का तुम्हाला हक्काची जागा थोडी थोडी काय असू दे पण देऊ ती. पण त्यांनी काय केलं का दो या एका वर्षात दोन तीन वेळा कारवाई केल्या, न काही सांगता. आज पण काही न सांगता आम्हाला कारवाई करून सगळी दुकानं हटवली गेली. प्रत्येक.
लहानपणापासून आम्ही आम्ही इथं चा- वाढलेलं आहे आणि कुठली कल्पना दे देत नाही महानगरपालिका. वर्षाला तीन वेळा रोड वाहिनी करतात. हा कशासाठी, कोणासाठी? स्थानिक लोकांना याच्यातून फायदाच नाही. स्थानिक लोकांना याच्यात काही फायदा नाही. सगळं फायदा आहे त्या अ, जी बाहेर लोक आलेत त्यांच्यासाठी हा सर्व फायदा आहे. आणि आम्ही स्थानिक लोक, आमचे व्यवसाय असतात, अ, पारंपरिक आमचे व्यवसाय असतात, ते आम्हाला न विचारता महानगरपालिका न नोटीस देताना दोन तीन वर्षात कधी नोटीस देतात, त्या नोटीसवर आमची कारवाई करतात.
मिरज येथे चामुंडेश्वरी देवी मंदिरात चोरी करत देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने चोरट्याने लंपास केले. दरम्यान चोरी करणारा चोरटा सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून मिरज पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिरज शहरातल्या रेल्वे स्थानकाच्या शेजारी असणाऱ्या वस्तीमध्ये चामुंडेश्वरी देवीच्या मंदिरात चोरीची घटना घडली. अंदाजे पंधरा तोळे सोन्याचे दागिने व सात किलो चांदीची मूर्ती असा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय. पहाटे मंदिरात कोणी नसल्याचा फायदा उठवत चोरट्याने डल्ला मारलाय. घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली असून दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला असता मंदिरातून चोरी करणारा चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असल्याचं समोर आलं. तसेच या प्रकरणी मिरज पोलीस अधिक तपास करीत आहेत. घेत आहोत आधार न्यूज मध्ये छोटासा ब्रेक. पाहत रहा Aadhar news. G V infotainment private लिमिटेडचे लोकप्रिय आधार न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. या वृत्तवाहिनीसाठी खालील पदे भरणे आहेत: video editor, receptionist, cameraman, script writer, marketing प्रतिनिधी, एरिया व जिल्हा प्रतिनिधी. Head office two one zero three C wing, Lodha Emara, Kolshet road, Thane west. Contact number nine three two one eight eight seven seven six six or eight nine two eight four five two seven eight nine. Email address W W W dot Aadhar news sixty three at the rate Gmail dot com. ब्रेकनंतर आधार न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुढील ठळक घडामोडी. दोन लाखांची खंडणी मागणाऱ्या परभणी मनसे जिल्हाध्यक्षावर औरंगाबाद रेल्वे पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात मनसेच्या दोन पदाधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. तपोवन रेल्वेमधील पॅन्ट्रीमधील पदार्थ जास्त दराने विक्री करतात, त्याचे बिल देखील दिले जात नाही अशी विविध कारणे सांगत पॅन्ट्री चालकाचे परवाने रद्द करू तसेच आंदोलन करून पॅन्ट्री कार बंद करू अशी धमकी देत पॅन्ट्री चालकाला मोबाईलवरून दोन लाखाची खंडणी मागणाऱ्या परभणी जिल्ह्यातील मनसे शहराध्यक्षाला औरंगाबाद रेल्वे पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी अटक केली. या प्रकरणात औरंगाबाद रेल्वे पोलीस ठाण्यात सचिन पाटील व उत्तम चव्हाण या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून रेल्वे न्यायालयाने आरोपी सात जानेवारीपर्यंत पोलीस या प्रकरणात औरंगाबाद रेल्वे पोलीस ठाण्यात सचिन पाटील व उत्तम चव्हाण या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून रेल्वे न्यायालयाने आरोपी सात जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. औरंगाबाद महापालिकेतील परिसरात प्रशासनाकडून दुर्लक्षित केलेल्या कामांमुळे येथील नागरिकांना अनेक समस्या निर्माण झाल्या. याविरोधात काँग्रेस महिला सेना दलाने येथील मनपा कार्यालयावर धडक मोर्चा काढला. औरंगाबाद शहरातील अनेक भागात महानगरपालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाला अनेकदा या प्रकरणी निवेदन देऊनही समस्यांचे निराकरण करण्यात आले नाही. यामुळे आज काँग्रेस महिला सेवा दलतर्फे कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. शहरातील ब्रिजवाडी, भारतनगर तसेच नारेगाव परिसरातील महिला या मोर्चात मोठा सहभाग दाखवला. महिलांनी मनपा प्रशासनाच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
आमच्या मागण्या खूप छोट्या आणि थोडक्या आहेत. जर तुम्ही तुमच्या नागरिकांच्या मूलभूत गरजा जर सोडवू शकत नाही तर महानगरपालिकेला काहीही एक अर्थ नाही. आज पंचवीस वर्ष झाले भरतनगर ब्रिजवाडी या साईडला पाण्याचे नळ कनेक्शनही नाही आहे. आम्ही महिला घरातले काम करतोय, मुलाबाळांना सांभाळतोय, सगळ्या गोष्टी करतोय आणि हे करूनही जर आम्हाला पाण्यासाठी वनवन फिरावं लागतंय तर तुम्ही मतदानासाठी आमच्यापर्यंत येऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला मतदान हवं आहे, महानगरपालिका हवी आहे तर औरंगाबाद सारखं ठिकाण आहे. आमच्या इथे लाईट जाते, चोवीस तासही लाईट नसते. आमचे दहावीचे विद्यार्थी, हाय कॉलेजचे विद्यार्थी, ह्या लोकांनी कसा अभ्यास करायचा? सगळ्यात महत्त्वाचं ड्रेनेज, रस्ते. चालताना तुम्ही जर पाहाल तर आम्हाला चालताही येत नाही, घाण आहे, कचरा आहे, त्यावरती डासा बसतात. सगळा प्रश्न मोठा आरोग्याचा. ह्या सगळ्या जर गोष्टी होत असतील तर महानगरपालिकेची गरजच नाही आहे. एक तर आमच्या गरजा पूर्ण करा, नाही तर महानगरपालिका उद्ध्वस्त करा.
पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरात महिलांना स्वयंरोजगार अंतर्गत सावित्रीच्या लेकी या संघटनेकडून पन्नास रिक्षा व परवाने देण्यात आले. यामुळे महिला स्वयंरोजगाराला चालना मिळणार आहे. पिंपरी चिंचवड शहरात आता लवकरच महिला रिक्षा चालवताना दिसणार आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा महिला रिक्षा चालक बनणार आहे. पन्नास पेक्षा जास्त महिलांना स्वयंरोजगार अंतर्गत सावित्रीच्या लेकी या संघटनेकडून पन्नास पेक्षा जास्त महिलांना रिक्षा व परवाने यांचे वाटप सेनेचे आमदार गौतम चाबुकस्वार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिलाही रिक्षा चालवून उदरनिर्वाह करू शकतात असा विश्वास यावेळी महिलांनी व्यक्त केला.
जो काय उपक्रम राबवला गेलेला आहे इथे की शंभर महिलांना रिक्षा परमिट देऊन स्वतःची रिक्षा आणि स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी जो काय यांनी उपक्रम राबवलेला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे आणि मला तर खूप अभिमान वाटतोय. आणि आता मी ह्या ह्याच्या पुढची जी काय वाटचाल आहे मी ती रिक्षा चालक म्हणून करणार आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा Aadhar News. तसेच अधिक माहितीसाठी W W W dot Aadhar news dot in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.
खूप आनंद होतोय कारण महिला रिक्षा चालक होणार ह्याचा तर सर्वात प्रथम खूप अभिमान वाटतोय.